काय करायला लागली चूल पेटून ग आता?
भाकरी मकाच्या.
मग कशा करायला लागली काय चुलीशिवाय?
मग नवीन मका आहे नवीन.
आता केलेली आहे ना, चुलीशिवाय भाकर भाजतच नाही ग, आहे का नाही?
हा. मग
ते शिगडीवर जरा उशीर पण लागतोय ना, पापडा पण येत नाही.
अहो चुलीवरचं जेवण कशाला केलंय?
हा.
चुलीच पाहिजे.
ऐ, माझ्या ताईनं मिरची खाल्ली, कवाच्या कवा लिकूर रडत होत, ते ध्यान देत नाही पुरीकड.
ज्योती.
पिटली चूल पाणी ठेवतावा घे सपा सपा भाकरी करून शिना.
होय होय.
का कटाळा आलाय?
आले कटाळ कटाळ म्हणून चालते काम कोणी कराय?
कागद घाल म्हणत, कागद घाल.
काय येऊ ए ताय ताय या.
ताय
तू देत आपण भाकरी भाकरी करते भाकरी
नको नको नको, तुमची तुम्ही करा, नको नको, आम्हाला नको भाकरी पिकरी करा काय तर खाऊ दे म्हणा.
नो नो. तुम्हाला आयचं कोण घालायचं हो?
आय हा वैताग आला ग, असलं बुलकी लेकराला माझ्या.
तर तर
बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, लागली ज्योती बघा स्वयंपाक करायला. भाकरी करते म्हणली मी, कालवण करल. आमची मोठी जाऊबाय, तुम्हाला तर माहितच आहे, आमची मोठी जाऊबाय दाखवली तुम्हाला मी. ज्योती म्हणली करते मी भाकरी चुलीवर. आता चालली बघा ताय. ताय आमची लय हाय हो आगाव. चुलीवरचं जेवण म्हणजे जरा मस्त असतंय.
अहो रुचकर असते, मस्त असते.
आणि त्यात आता मका केली आहे खाना खाना.
बसली बाया जरा सुद्धा भाकरी बिकरी करू लागत नाही, भात टाकते म्हणून नुसता माझा फायदा घेतलाय.
हा. होय होय, फायदा तुझा घेतलाय मी अगं, फायदा ही साधच बघितलं का?
हा? काय ना ग, ही दुखतंय ती दुखतंय, नुसतं करायला लावायचं माणसाला.
याकाड दुखतंय माझं माहित नाही तुला.
दुखतंय घे, पण माझं पण काहीतरी दुखत असेल की.
काय दुखतंय तुझं?
काय दुखतंय म्हणताय आम्हाला पण काय पाहिजे.
दुखणारा माणूस दोन भाकरी खात नसता.
तुम्ही चार म्हणताय.
<laughs> मग तू माझ्या भाकरी मुक्ती खाताना आहे का नाही?
तुम्हीच म्हणलं की न दुखणारी दोन दोन खात नाही ती, मग तुम्ही माझ्या बोलत नव्हता काय?
मी तुझं अजून तर अन्न मोपलं नाही जोते, उगं बोलू नको तसलं.
कसलं म्हणता आणि काय असलं बोलते ते.
हा कना कना स्वयंपाक करावा, जावाला खायला घालावा.
मग आता तेच करायला लागली की.
आ काय येत नाही ते भाकरी?
भाकरी काय येत नाही त्या, इतक्या दिवस खाल्ल्या नाही त्या काय भाकरी नाही यायला होय.
किती खाल्ले ते? 10-15 5-6 वर्षात.
5-6 वर्षात एक पोत्याच्या खाल्ले की,
खरं 5-6 वर्षात किती भाकरी खाल्ली असतील अगं?
एका पोत्याच्या तर खाल्ले असते की.
जास्तच खाल्ली असतील. तो आता 3-4 पोती खाल्ली असतील. जोते आमची मका खाल्ली तेवढी घेतो. ते भाऊजीची मका जेवढी खाल्ली तेवढी टाक बाहेर.
टाकू वय टाकाय टायमाला टाकली. काय नाही करत.
हे बघ, अर्ध्या तासाच्या आत 50 भाकर झाली पाहिजे.
माझ्या कोणी केलती? तुम्ही तर केलती ना.
मी 40 तर करते ना.
किती अर्ध्या तासात 40 भाकर?
हा.
तुमचं रेकॉर्ड ब्रेक करावं लागतं काय मग?
मग कर, मग कर, मग बरोबर कर बरं, मग लवकर करा करा.
चालय घ्या मग चुलीचा पण चांगला लागलाय.
आ करावं लागलाय जाळ. आपली थुरली जाव गेली बाहेर माळवा आणाय रानात खाली. आ कोथमीर ही घेऊन येते म्हणजे या.
बर बर
हा तवर मग भाकरी ती असतो, भाकरी कर काना काना. तवर मी दारा घेते जरशीच्या काढून शिना.
करते की. बर बर तुम्ही दारात काढत बसा.
औ मग काय तू मी भाकरी करते
काय बाई आम्हाला येत नाही ते दारा फिरा.
येत नाही तुला काय येत सांग. तू लगीन जमवताना आम्हाला का सांगितलं धारा येत नाही?
आम्ही फक्त सांगितलं ना मला स्वयंपाक येतोय म्हणून.
धारा येत का नाही ते का सांगितलं नाही सांग. तेव्हाच आम्ही म्हणलं असतं 2-3 जरशा घ्या आणि धारा काढायची का.
कसं काय आव आम्हाला प्रसंग झाला नाही हो, आमच्या नव्हतीच ना जरशी आधी.
अगं आपली शेती आहे म्हणल्यावर जरशा ही राहतच असते त्या.
आमच्या वडिलांच्या घरी होतं की वर, पण आम्ही कुठं मामाच्या तिकडे होते.
अगं ती काळं रान झालं, त्या काळ्या रानाला ऊस करायचा आणि वर्षाला घालवायचा असं हाय.
हा ती काय राहणार.
आणि दुधा खायापुरती दुधाला म्हैस एक पाडते ती.
अहो आमच्या मामाच्या तिकडं कसं होतं शेत ना नुसते डाळिंबीची बाग आहे,
तुझा मामा मोठा माणूस आहे आणि मग ते त्यांचं नाद करून आपल्याला चालतंय का?
चालत नाही तेवढं आहे.
मग आपण गरीब माणसं जाळ घाल नुसतं बोलण्यातच आहे लागा लागा मला बघा.
होय अरे देवा ती डाळीच ते कळलंच नाही.
हा
तुम्हाला वाद घालाय कोण तर नको, ते गाव कधी ध्यान द्यायचं.
अगं जरा त्याच्यावर ध्यान द्यावं. मला वाद घातल्याशिवाय तुला स्वयंपाकच होत नाही ग.
यावं मला आणि पण पचन व्हायचं नाही मग काय
आ वाद घातल्याशिवाय कुठं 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 करायला नाही पाचल यावर मग घालत जा रोज वाद मला.
घालावं लागतं या धाकटे म्हणून चालू आहे आपलं.
हा
कशाला बोलते आणि <laughs> अव तुरली कडू असते ती, नुसतं काम करून घ्यायचं असली असते ती.
धाकटी तर कडू असती गय. असं आहे काय बरं असू दे बाया, पण थोरली जबाबदारी पार पाडते तशी धाकटी पाडते ते पाडते ती का म्हणलं ग तुला वेगळं ऐकायला असं
<laughs> पाडते ती.
पाडते ती का? नुसतं बोला येत या
अव त्यांना जबाबदारी घ्यायला माहित नसते त्या.
जबाबदारी धाकट्याच नाही, नुसतं खायचं माहित असतं का धाकट्याला?
नुसत्या ऐका की नुसत्या जबाबदारी घ्यायच्या, बारक्याकडे काम करून दिली पार पाडायची असं <laughs> मग कसं आहे तसंच असतंय.
असं आहे काय? असं आहे काय? होय काय? आ जाळ घालावा चुलीला काना काना उरकावा. आ
बसलाय त्यावरनं जा एखादीने घातला असं माझं सगळं सांगायचं आहे ना.
तुझं कामच आहे आम्हाला अनपाणी करून घालायचं आणि आमचं खायचं काम आहे.
घालते असं आहे काय?
हा
बर
येत नाही काय नाही, थपा थपा दोन भाकरी हाताना थापट
दोन्ही हाताने जुळत वर वैतागचा विषय नाही, पण मला दोन्ही हाताने येत नाही तर
वैताग आला आहे ना आज. आम्हाला का सांगितलं नाही दोन हातात भाकर जमत नाही म्हणून?
आता ते पण सांगायचं असतं का तुम्ही?
ते पण सांगायचं असतं, फसवलं तो आम्हाला.
मग तुम्ही फसवायला तुम्हीच करायला लावायचं असतं मला.
मग दोन हातात थाप, दोन हातानं थाप थाप, दोन्ही हातात दोन पाय परत धर शिकवते.
अहो बर हे तसं नाही, राहू द्या माझी मला येईल तसं करते माझं येतंय की हाय असं तर खायला तेवढं मस्त मस्त लागतं बरं का मला.
तुला काय येतंय मग खायला? तुला खायला स्वीट मधलं मला तर ती स्वीट काय होती ती पण माहित नाही. परत कळलं की बेकरीला स्वीट म्हणते.
<laughs>
तिला गुलाबजामुन तिनं खाल्लंय पण मित्रांनो तिच्या आई बापाच्या इथं पण असतंय, पण आपली रानातली वस्ती, त्यांची शिटीतली वस्ती. शिटीत तर सगळेच भेटतंय, खेड्यापाड्यात असतंय का काय सुद्धा? खेड्यापाड्यात नसतंय.
वेळेवर काय भेटत?
वेळेवर माणसं असते ती खेड्यात, एवढं ध्यानात ठेव.
माझं म्हणजे काय खायचं आहे काय मला?
माणसं गुरं असते ती, एवढं ध्यानात ठेव.
बर.
हा, खेड्यात काय असते ते?
माणसं.
जीवाला जीव देते ती, माहित आहे ना?
देते देते.
पोटात दुखत होतं तेव्हा धीरानं कशी मध्ये टाकून नेली.
तेवढं आहे.
आव.
माणसं लागते ती, खाणं काय परत हे होतंय.
अगं माणसं खायचं राहू दे, पण तुझ्या जीवाला जीव देणार किती आहे तिथं. पण ही फुगून जर बसलं भोपळा फुटून जाईल तिकडे, दुसरी भोपळा फुटल पण हिचा फुगा फुटायचा नाही असली आहे.
तसं राहावं लागतंय मित्रांनो.
का?
फायदा घेणारी पण असते ती.
कसा तुझा कोणी फायदा घेतला ग? ए, ए, कोणी घेतला, कोणी घेतला फायदा? दोन्ही पायात ती परत धर.
अहो तसं मला येत नाही, मी येईल तसं करू दे की.
ते भाकर उलट. हा, कना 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 10-15 भाकरी व्हावं लागते त्या इथं पळत. तुला असं बोलता येईना काय? लागली चापचायला. हे असं करायचं,
मरतात.
हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं.
मी एवढ्या मेहनतीनं केलेलं जात.
हा, मेहनत तुझी हाय, नुसती बोला येतंय तुला. जाऊ दे, काय लागलंय वारडायला.
साईडला बसून मला येतंय का? इथं करायचं कुणी?
म्याच उलटली की भाकर.
उलट तीन थपटायची कुणी?
इथं गाया वरडायला ते तुझं काम ना काय?
वरडू द्या.
हा, त्यांचं धारा काढाय ना ग.
ती रोजच आहे आपल्या माग. काढायची.
औ दूध डेअरीला गेल्याशिवाय रुपये कुठं नाही यायचं घर चालायला, माहित आहे ना?
काढ. तेवढा आहे. रुपयाला पण त्या कष्ट करावं लागतंय मुलगा.
पाट पाट उठतो माहित आहे का नाही?
मग
तू कसं आहे कोणचं
आणि पण उठतोय.
उठती गे 9-8 वाजता निवांत सगळं झाल्यावर झालं का होत आहे शांत झालं गे. आई तर हिटरची चावी फिरवायची, पाणी घ्यायचं, आंघोळ करायचं, तवर जाऊ बाय म्हशी धार काढतीया, तवर गेली चाला.
हा. जाऊ ना आलाच आलाच चहा इथं. मित्रांनो भाकरी खायला ह्या चुलीवर चालू आहे करायला मस्त पैकी गरमागरम.
खावा भाकरी या म्हणा.
याला झणझणीत आता मिरच्याचा ठेचा पाहिजे बघा एक नंबरच.
<laughs> मित्रांनो हिला ठेसा जर एवढा आवडतोय, बोलायचं काम नाही, एवढा ठेसा आवडतोय. तर मित्रांनो केले त्या बायमानं भाकरी, या सगळीजण जेवायला. होय जाता
होय होय या की.
ती धारा काढायला ती वाट घालून घालून दमली बघा. आता मला धारा काढायची येते हवा इकडं धारा काढून घेते. धारा काढायला म्हणजे गुरं लागली ती वरडायला, टायमिंग झाली त्यांचं. मग म्हणली ती ताय जावा वाद घालू नका, मी करते सगळा स्वयंपाक, जावा पाड दिसणं धारा काढून घ्या, मग भाज्या तर बनवा. ती लागली भाकरी कराय म्हणल्यावर मग आपण धारा काढून भाज्या तेवढ्या घेते करून शिना. मग झालं बघा मित्रांनो. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.